नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, मी आज आहे ना म्हणजे सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. तर मग म्हटलं चला, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ पण टाकला नाही, मध्ये मध्ये टाकायला जमतो, मध्ये मध्ये नाही जमत. पण मग चला म्हटलं आज शेअर करू तुमच्यासोबत. तर नवरात्रीचे ब्ला ब्लाऊज आहेत. तर आता पुढं ग्रीन कलर आहे, रेड कलर आहे, तर त्याचे ब्लाऊज, तर ते ब्लाऊज आहे तर ते मला शिवायचे आहेत, म्हणजे स्टिच करायचे आहेत. तर मग एक म्हणजे प्रिन्स कट आहेत बरेचसे आणि बरेचसे असे कटोरीचे ब्लाऊज आहेत. तर म्हटलं चला आता आज आपण कटिंग करू. आज सगळं काही व्यवस्थित लवकर आवरून झालेलं आहे. आणि मग चला म्हटलं तुमच्यासोबत बत्तीस छातीच्या मापाची प्रिन्स कटिंग मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्रिन्स कटिंग किती सोपी आहे. आता मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत तरी बऱ्याच मैत्रिणींना लक्षात येत नाही प्रिन्स कटिंग. तर पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्रिन्स कटिंग कशी, म्हणजे ही तुम्ही कुठल्याही मापाची तुम्ही त्या पद्धतीने कट करू शकता. फक्त तुमचं जे मेजरमेंट किंवा जे माप आहे ते प्रॉपरली असलं पाहिजे त्या कस्टमरचं किंवा तुमचं, म्हणजे मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर मग चला कटिंगचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर बघा इथं आहे ना बत्तीस छातीचं माप आहे. स्क्रीनवर तुम्हाला मी माप टाकलेलंच आहे. उंची तेराची आहे, उंची तेराची आहे, छाती बत्तीसची, कमर अठ्ठावीसचं बा आणि मुंडा सहाचा, पुढचा गळा पण सहाचाच, मागचा गळा आठचा किंवा नऊचा घ्यायचा आणि शोल्डर साडेपाचचा घ्यायचा आहे. तर बघा सगळ्यात अगोदर अस्तरवरती आपण कटिंग करून घेणार आहोत. हा प्रिन्स कट आहे आणि जर तुम्हाला येत नसेल तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसा कटिंग करायचा वगैरे. याच्या अगोदर पण मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत प्रिन्स कटचे. तर बघा इथं मी आता तुम्हाला माप सांगते. इथं उंची तेराची घेतल्यानंतर इथं शोल्डर साडेपाच इंचाचं घेतलं आहे, अडीचचा गळा आणि तीनचा शोल्डर. आणि इथं मग मुंडा व्यवस्थित पट्टीने आखून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि मग मुंडा सहाचा घ्यायचा आहे. जर शोल्डर उतरत असेल ना तर मग मुंडा सहा सहा साडेपाचचाच घ्यायचा, जेवढा आपण गळा घेतो तेवढाच. आणि साडेपाचचा पण जर शोल्डर उतरत असेल तर मग पाचचाच मुंडा म्हणजे शोल्डर घ्यायचा, असं करायचं. आणि मग नंतर इथं बघा मी सहाचा घेते. त्याच्यानंतर आपला बत्तीस छातीचा चौथा भाग निघतो आठ इंचचा. तर इथं आठ इंचावरती टिकमार करून घ्यायचे आहे. आणि आठ इंचावरती टिकमार केल्यानंतर दोन दीड किंवा दोन इंच एक्स्ट्रा घ्यायची शिलाई मार्जिनमध्ये जाण्यासाठी. तर इथं मी दोन इंच घेतलेली आहे, तुम्ही दीड इंच घेतली तरी पण चालेल. तर इथं मी व्यवस्थित आखून घेते बघा. आणि आखून घेतल्यानंतर मग व्यवस्थित आपल्याला आकार पण द्यायला जमतो. आणि आता मग इथं एक इंचावरती अशी टिकमार करून घ्यायची आणि मग नंतरून ह्या मुंड्याला असा आकार देऊन घ्यायचा, व्यवस्थित आकार द्यायचा अशा पद्धतीने. आणि मग नंतरून आपल्याला कमरेचा भाग घ्यायचा आहे, नाहीतर मग पुढचा पण गळा घ्यायचा आहे, हा पाठीमागचा गळा. तर आता इथं कमर आहे अठ्ठावीसचं, तर अठ्ठावीसचा चौथा भाग निघतो सात इंचचा आणि सात इंचमध्ये आपल्याला दोन इंच मिळून प्रॉपरली नऊ इंचचा कमरेचा भाग घ्यायचा आहे. छातीचा भाग, छातीच्या भागाची घडी ही दहा इंचची येते आणि कमरेच्या भागाची घडी ही प्रॉपरली नऊ इंचची येते. तर तुम्हाला जर दोन इंच जर जास्त वाटत असलं तर तुम्ही दीड इंच पण घेऊ शकता. तर बघा इथे मी पाठीमागचा गळा आखलेला नाही, फक्त टिकमार करून ठेवलेली आहे, पण तुम्हाला पाहिजे तेवढा गळा तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी इथं आखून घेतले, म्हणजे कट करून घेते. हा प्रॉपरली पाठीचा भाग झाला, बत्तीस छातीचा माप आहे. इथं बघू शकता. आता ह्याच पाठीच्या भागावरून आपल्याला पुढचा भाग पण काढायचा आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची व्यवस्थित. आता बघू शकता आपली प्रॉपरली पाठीची पाठीच्या भागाची कटिंग झालेली आहे. आता बंद बाजू आपल्याकडेच ठेवली होती, आता पुढचा गळा कट करताना पण बंद बाजू आपल्याकडेच ठेवायची आणि त्याच्यानंतर मग हा पाठीमागचा भाग व्यवस्थित फेस टू फेस ठेवून ठेवून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मग आहे त्या आकारवरती पहिले स्टार्टिंगला आखून घ्यायचं, असं आखून घ्यायचं आणि मग नंतर पुढं कमी जास्त करायचं हे तुम्ही पुढं बघू शकता. आहे त्या भागावरती कट करायचं म्हणजे आखायचं. आता आखून झाल्यानंतर मग काय करायचं, तो भाग पाठीमागचा भाग उचलून घ्यायचा. आता इथं बरेचसे आपल्याला चेंजेस करावे लागतात. इथं हा गळा पण अडीच म्हणजे दोन आणि तीन इंचाचा घ्यायचा, अडीच आणि तीन इंचाचा, जसा आपण पाठीमागचा गळा घेतला त्याच पद्धतीने घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मग इथं आहे ना चार इंचावरती टक्स टाकायचा आपल्याला, तर इथं चार इंच इंचावरती इथं टिक मार्क करायची, बघू शकता तुम्ही. आणि इथं दीड इंचावरती हा बत्तीस छातीचा माप आहे, दीड इंचावरची मग लगेच तिथं पुढं दीड इंच ही वाढवून घ्यायची. जेवढा इंचचा तुम्ही टक्स घ्याल तेवढीच इंच जागा तुम्ही पुढं वाढवून घ्यायची कुठलाही माप घेताना, आणि वरती पाऊण इंच वाढवायची. आता बघू शकता, आता तुम्हाला मी प्रॉपरली आखून दाखवते पट्टीच्या साहाय्याने.
आता आखून झाल्यानंतर वरतून ही लाईन पण व्यवस्थित जॉईन करून घ्यायची, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथपर्यंत तर तुमच्या लक्षात आलंच असेल, जर समजलं नाही तर मला कमेंट करून नक्की विचारा. आता हा पुढचा गळा घेऊ आपण. स बहुतेक बत्तीस छातीच्या मापाचा पुढचा गळा बत्तीस छातीपर्यंतच्या साडेपाच ते सहा इंचाचाच घेतात. आणि जेव्हा अडतीस म्हणजे छत्तीस अडतीस चाळीस बेचाळीसचा तेव्हा तो साडेसहाच्या पुढं घेतात, म्हणजे सात कधी कधी आठ इंचाचा घेतात, पण तो आठ इंचाचा खूपच मोठा होतो, तर तेवढा मोठा नाही घ्यायचा. तर इथं बघा तीन इंच साडेतीन इंचावरती टक्स टाकण्यासाठी आपल्याला उभी रेष आखून घ्यायची आहे. आणि हे रेष आखल्यानंतर मग इथून पण साडेतीन इंचावरतीच म्हणजे मध्ये सेंटर काढून पण तुम्ही आकार देऊ शकता, पण मग तुमच्या माहितीसाठी मी इथं तुम्हाला आखून दाखवते. तर बघा मग हा मध्ये सेंटर निघाला आणि तिथून मग व्यवस्थित वरतून अशी लाईन मारून घ्यायची. आता ही लाईन इथपर्यंत अशी व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आणि जॉईन केल्यानंतर इथून आपल्याला हा टक्स द्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने टक्सचा आकार द्यायचा, अशा पद्धतीने असा आकार आला पाहिजे. म्हणजे प्रॉपरली आपली जी फिनिशिंग आहे ना, ती ब्लाऊज जेव्हा स्टिच करतो ना तेव्हा जेव्हा कस्टमर घालून बघतो ना तर तो ब्लाऊज एकदम परफेक्ट बसला पाहिजे. तर मी अशीच कटिंग करत असते आणि खूप सारे मी प्रिन्स कटिंग शिवून दिलेले आहेत, तर पॉ प्रॉपरली बसतात अशी कटिंग. तर बघा इथं मी आता गळा नाही कट करते, जे आहेत ते बाकीचे पार्ट मी तुम्हाला कट करून दाखवते. व्यवस्थित कट करायचं, कुठेही कमी जास्त करायचं नाही, कारण अस्तरवरच प्रॉपरली कटिंग आपण करतो आणि अस्तर व्यतिरिक्त जर आपण मेन फॅब्रिकवरती मग ती थोडासा अर्धा ते पाऊण इंच जास्त एक्स्ट्राची कटिंग करत असतो. तर बघा इथं आपला पुढचा पण भाग कट करून झालेला आहे. तत्पूर्वी जर बाहीचा तुम्हाला जर पाहिजे असेल बाही कशी कट करायची तर मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत बाहीचे, तुम्ही माझ्या चॅनेलवरती जाऊन बघू शकता. तर मग मी तुम्हाला हा बत्तीस छातीचा प्रिन्स कटचा माप म्हणजे प्रॉपरली कटिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. जरी कोणाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा तिन्ही पार्ट आपले व्यवस्थित झालेले आहेत, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला बाही कटिंग करायची बाकी आहे. तर बाही ही दहा इंचची आहे, तर त्याच्यासाठी मला दुसरा अस्तर लागणार आहे.